काँग्रेस राष्ट्रवादी या दोन मोठ्या पक्षाच्या नेत्यांनी आपसामध्ये चर्चा करून सांगली लोकसभा मतदारसंघ हा स्वाभिमानीला देण्याचा निर्णय घेतला. दरम्यानच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये अस्वस्थता पसरलेली होती की सांगलीची जागा जर गेली तर मग आपले अति काँग्रेसकडेच पाहिजे अशा पद्धतीची भूमिका होती. गेली अनेक वर्ष या जागेवर स्वर्गीय वसंतदादा यांच्या कुटुंबातील कुणी ना कुणी निवडणूक लढवत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये ही जागा काँग्रेसकडेच असली पाहिजे अशा पद्धतीचा कार्यकर्त्यांचा आग्रह होता. त्यावेळी मी माझी भूमिका स्पष्ट केलेली होती की आघाडीतल्या कुठल्या मित्र पक्षामध्ये वाद निर्माण करून संघर्ष करून आम्हाला कोणतीही जागा नको आहे, कारण आघाडी करायची आहे ती फॅसिस्ट प्रवृत्तीचा पराभव करण्यासाठी. आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा जे जातीवादी विचाराची त्याचबरोबर फॅसिस्ट प्रवृत्तीचे लोकशाहीला धोक्यात आणणारी ही जी मंडळी आज आलेली आहेत त्यांचा पराभव करणं या उद्दिष्ट हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत. त्यामुळं आपल्यामध्ये कटुता असता कामा नये, आपण सगळ्यांनी एक दिलानं या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि म्हणून स्वाभिमानीला जी काही जागा द्यायची असेल ती जागा वादातीत असली पाहिजे ही भूमिका आमच्या पक्षाची होती, आमच्या संघटनेची होती. आम्ही 13 जागेवर गेल्या 2 वर्षापासून तयारी केलेली होती, परंतु 2च जागा सुटतात म्हटल्यानंतर बाकी ठिकाणी आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याने काही तक्रार केली नव्हती. निर्णय झाला म्हटल्यानंतर गेल्या 4-8 दिवसामध्ये जिथं जिथं मेळावे झाले, जिथं जिथं अर्ज भरण्याचा प्रक्रिया सुरू होती त्या त्या ठिकाणी स्वाभिमानीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले होते. आणि त्यामुळं जर काँग्रेस पक्षामध्ये तशी काय अस्वस्थता असेल तर अजूनही आम्हाला ती जागा बदलून दिली तरी आमची काही हरकत नाही अशी आमची भूमिका होती. आणि मग चर्चेनंतर आणि आमच्या मित्र पक्ष घटक पक्ष असणाऱ्या आघाडीतले घटक पक्ष असणाऱ्या सगळ्या मित्र पक्षांच्या स्थानिक आणि प्रदेश पातळीवरच्या नेत्यांच्या बरोबर राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांच्या बरोबर प्रदीर्घ अशी चर्चा केल्यानंतर याच्यामध्ये समन्वयाने काहीतरी मार्ग निघावा असा माझा प्रयत्न चालू होता. त्याला फारसा उशीर झाला, परंतु त्यातून एक चांगला सर्वसामान्य अशा प्रकारचा प्रस्ताव तयार केला आणि मग स्वाभिमानीने ही भूमिका अशी घेतली की जागा काँग्रेस पक्षाला जर का दुसरी जागा स्वाभिमानीला ऍडजस्ट करता येत नसेल तर स्वाभिमानी सांगलीचीच जागा लढवेल. स्वतःच्या चिन्हावर आम्हाला जे काही निवडणूक आयोगांना बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे त्या बॅट चिन्हावर आम्ही लढवू. पाहिजे तर काँग्रेसमध्ये ज्यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्यांनी आमच्याकडे तो उमेदवार द्यावा. त्या उमेदवाराला आम्ही स्वाभिमानी पक्षाचा एबी फॉर्म देऊन आमचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा करू आणि परस्पराला सहकार्य करून एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरं जावं अशा पद्धतीची भूमिका होती. आणि त्यातून एक सुवर्ण मध्य निघाला. काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाबरोबरच त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत, लोकसभेतले काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण साहेब, या सगळ्यांच्या बरोबर, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या बरोबर, पवार साहेबांच्या बरोबर, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या बरोबर चर्चा करून आम्ही अशा पद्धतीने निर्णय घेतला की विशाल पाटील यांना स्वाभिमानी पक्षामार्फत या निवडणुकीमध्ये लोकसभेला उमेदवार म्हणून आम्ही घोषित करतो. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी आमचे सगळे मित्र पक्ष, 56 मित्र पक्ष आणि संघटना संस्था मिळून एकजुटीनं ताकदीनं आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. येत्या 2 तारखेला सकाळी 11 वाजता उमेदवारी अर्ज भरून आम्ही ही निवडणूक जिंकायची म्हणूनच मैदानात उतरतोय. धन्यवाद.
विशाल पाटील हे आघाडीचे उमेदवार आहेत, मान्य आहे. विशाल पाटलांनी तुम्ही उमेदवारी दिली आहे, म्हणजे विशाल पाटलांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला का?
स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार म्हणून आम्ही त्यांना एबी फॉर्म देतोय आणि स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार म्हणून ते निवडणूक लढवत आहेत आणि त्या पद्धतीनं त्यांच्या पक्षानेही त्यांना परवानगी दिलेली आहे.
नाही, पण पहिल्यांदाच महाराष्ट्रात पहिल्यांदा असं होतंय की पक्ष दुसरा आणि उमेदवारी दुसऱ्या पक्षाची.
याच्यापेक्षाही झालेलं आहे, पालघरमध्ये भाजपच्या खासदारांना शिवसेनेची उमेदवारी घेतलेली आहे.
त्याचा
साताऱ्यामध्ये शिवसेनेच्या भाजपच्या आमदारांना शिवसेनेची उमेदवारी घेतलेली आहे. हे महाराष्ट्रामध्ये काही नवीन नाही. आम्ही मित्र पक्ष आहे, आम्ही आमच्या पद्धतीनं बघून घेऊ. आम्ही सगळे कोणाचाही पक्ष फुटलेला नाही. आम्ही ताकदीनं या निवडणुकीला सामोरं जाऊ.
शेतकरी संघटनेनं आतापर्यंत ऊस आंदोलन केली, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी चळवळी उभारल्या, आता कारखाना
या मुद्द्यावर आजही आम्ही ठाम आहोत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तडजोड नाही. माझ्या शेजारी बसलेले सगळे. उद्या जर का ऊसाचा प्रश्न निर्माण झाला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना आपली भूमिका सोडणार नाही, आपली भूमिका सोडणार नाही आणि आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम असणार आहोत. त्यात निवडणुका आणि चळवळ ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही लढू. त्या त्यावेळी आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम असू.
आघाडीचे उमेदवार असले विशाल पाटील तर आघाडीतले राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, ते त्यांच्या मागे
निश्चितच सगळ्यांच्यावर चर्चा करूनच उमेदवारी दिलेली आहे. आणि मी यापूर्वी सुद्धा जाहीर केलं होतं की जागा स्वाभिमानीला जरी मिळालेली असली तरी सगळ्या घटक पक्षातल्या नेत्यांना विश्वासात, खरं तर अधिकार आमचा आहे, तो उमेदवार ठरवण्याचा अधिकार आमचा आहे, परंतु आम्हाला आमचा उमेदवार निवडून आणायचा आहे म्हणून घटक पक्षाच्या नेत्यांचा सुद्धा विचार घेऊन, त्यांचा सल्ला घेऊन मग आम्ही उमेदवार देतोय.
आज काँग्रेसचे प्रतिनिधी दिसत आहेत, राष्ट्रवादीचे कोण दिसत नाही.
नाही, आज काँग्रेसचे प्रतिनिधी अशासाठी बोलवलेले आहेत की
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.